सध्या महाराष्ट्रात चर्चेत असणारं jalna प्रकरण तर तुम्हाला माहीतच असेल. सोशल मीडियावर त्याचे बरेच व्हिडिओज व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये एका व्यक्तीला क्रूरपणे मारहाण करण्यात येते, तसंच त्याला विवस्त्र करून गरम सळईचे चटके देखील दिले जात आहेत. हा प्रकार इतका भयावह आहे की कुणाच्याही अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील या घटनेचे पडसाद पाहायला मिळाले. सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर आणि छगन भुजबळ यांनी या प्रकरणात आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. तसंच jalna जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडेंनी देखील संबंधित आरोपींवर कारवाईची मागणी केली आहे. त्यानंतर काल सभागृहात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संबंधित आरोपींवर मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिले. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की हे प्रकरण नेमकं काय होतं, यामध्ये राजकीय अँगल काय आहेत, आतापर्यंत या प्रकरणात काय काय घडले, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Sattawari. साधारण एक महिन्यापूर्वी jalna जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यात असणाऱ्या अनवा गावात kailas borade आणि bhagwat daud यांच्यामध्ये पाईपलाईन टाकण्यावरून वाद झाला. त्यावर बोराडे म्हणतात की bhagwat daud टाकत असणारी पाईपलाईन ही 1 ते 2 किलोमीटर लांबीची आहे, त्यामुळे आम्हाला शेतात येण्या जाण्याकरिता अडचण निर्माण होऊ शकते. याबाबत त्यांनी भागवत दौंडला विचारणा देखील केली, मात्र त्यावेळी दौंडने कैलास बोराडेला मारहाण केली होती. तसंच तुला माहीत नाही मी नवनाथ दौंडचा भाऊ आहे, मी काहीही करेल असं म्हणत समोरच सुरू असलेल्या जेसीबीच्या खड्ड्यात गाडून टाकण्याची धमकी देखील दिली. पुढे घाबरलेल्या कैलास बोराडेने त्या ठिकाणाहून पळ काढला, पण bhagwat daud हा काही त्यांचा पिच्छा सोडण्यास तयार नव्हता. कैलास आपल्याला आडवा आला, त्यामुळे त्याला धडा शिकवायचा अशा पवित्रात तो होता आणि त्याला ही संधी सापडली शिवरात्रीला. गावात सुरू असलेल्या सिद्धेश्वर यात्रेत रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान kailas borade महादेवाच्या मंदिरात बसलेले होते. त्या ठिकाणी bhagwat daud आला आणि त्याने कैलास बोराडेंना हाताला धरून मंदिराच्या बाहेर काढलं आणि आम्ही मंदिरात असताना तू मंदिरात यायचं नाही असं म्हणत जातीवाचक शिवीगाळ देखील केली. त्यानंतर आरोपी भागवत हा कैलास यांना मंदिराच्या मागच्या बाजूला घेऊन गेला. त्या ठिकाणी अगोदरच महाप्रसाद बनवण्यासाठी पेटवण्यात आलेल्या चुलीमध्ये लोखंडी सळी तापवून ठेवण्यात आली होती. तिथं घेऊन गेल्यानंतर भागवत दौंडने kailas borade यांना मारहाण केली, त्यांचे कपडे काढले आणि गरम सळीने त्यांच्या शरीराच्या विविध भागांसह गुप्तांगावर देखील चटके दिले. त्याचा व्हिडिओ आजही समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या घटनेच्या दुसऱ्या दिवशी kailas borade यांनी गावातील सरपंच आणि काही मित्रांसोबत आरोपी bhagwat daud आणि त्याचा भाऊ नवनाथ दौंड यांच्या विरोधात पारध पोलीस स्थानकात तक्रार देखील केली. त्यानंतर भागवत उर्फ सोनू दौंड याला अटक करण्यात आली, तर नवनाथ दौंड हा फरार झाला आणि तो सध्या देखील फरारच आहे. आता कैलास बोराडेंबद्दल बोलायचं झाल्यास त्यांना देण्यात आलेल्या चटक्यानंतर त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं.
त्यानंतर त्यांचं हे प्रकरण जसजसं पेटत गेलं तसतसं याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. खरं तर बोराडे हे Dhangar समाजातून येतात, त्यामुळे आरोपींवर कारवाई करा अशी मागणी Dhangar समाजाचं प्रतिनिधित्व करणारे सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर यांनी लावून धरली. तसंच छगन भुजबळ यांनी देखील मागासवर्गीय समाजातील लोकांवर होणारे अन्याय थांबवण्यासाठी सरकारने पाऊल उचलली पाहिजेत असा आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यांना सभागृहात उत्तर देताना उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी jalna जिल्ह्याच्या SP Ajay Bansal यांच्याशी बोलून संबंधित आरोपींवर Macoca कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिले. त्याशिवाय शिंदे यांनी kailas borade यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तुमच्या उपचाराचा सर्व खर्च आम्ही करू असं देखील म्हटलं. तसंच त्यांना घाटी रुग्णालयातून खासगी रुग्णालयात हलवण्याचे आदेश देखील दिले. पण शिंदे यांनी घेतलेल्या या भूमिकेनंतर या प्रकरणाला राजकीय अँगल देण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण संबंधित आरोपी bhagwat daud आणि त्याचा भाऊ नवनाथ दौंड हे दोघेही शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत. याबाबतचा खुलासा सर्वात आधी गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांशी बोलताना केला होता. पडळकर यांनी म्हटलं होतं की संबंधित आरोपी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आता खरंच जर आरोपींची पार्श्वभूमी पाहिली तर नवनाथ बोराडे हा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि वर्तमानात ठाकरे गटाचा तालुकाध्यक्ष देखील आहे. तसंच bhagwat daud देखील शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता आहे. तसंच त्या भागात दौंड यांचं मोठं वर्चस्व असल्याचं देखील सांगण्यात येतंय. कदाचित त्याचमुळे kailas borade यांना मारहाण करताना भागवत हा वारंवार नवनाथ बोराडेंचं नाव देखील घेत होता, म्हणत होता की मी नवनाथ बोराडेचा भाऊ आहे, या ठिकाणी आमची हुकूमत चालते असे त्याचे वाक्य होते. आणि kailas borade यांनी पोलिसात तक्रार दाखल करताना आरोपी भागवत दौडने त्याचा भाऊ नवनाथ दौड याच्या सांगण्यावरून आपल्याला मारहाण केल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे भागवत बोराडेला त्याचा भाऊ नवनाथ बोराडेचा वरदहस्त असल्यामुळे त्याने हा गुन्हा केल्याचं प्रथमदर्शी दिसतंय. पण त्यावर स्पष्टीकरण देताना काही दिवसांपूर्वी नवनाथ दौंडने म्हटलं होतं की आपल्याला राजकीय हेतूने संपवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण जर असं आहे तर नवनाथ दौड हे फरार का झाले असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आता यावर काय होणार, नवनाथ दौड कधी सापडणार आणि त्याच्यावर काय कारवाई होणार हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.